ओवळ गावामध्ये रक्षाबंधनानिमित्त जाऊन अठरा ऑगस्ट रोजी तेथील विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. या आत्महत्येस प्रवृत्त करण्यात जे जे जबाबदार आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हे प्रकरण चालवावे. तसेच राज्यामध्ये एक लाख मराठा उद्योजक निर्माण करण्यामध्ये महामंडळाला यश प्राप्त झाले असून लवकरच जिल्ह्यातील दहा हजार मराठा समाजातील तरुणांचा एक मोठा मेळावा आयोजित करण्यात येणार असल्याबाबत नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी सुभेदारी विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सविस्तर माहिती दिली.
इथे पाच तारखेला लातूर आहे. मतदारसंघ बांधायला वेळच कुठे मिळालाय मला सांगा. आता हे जे आहे ना, हे रेकॉर्ड झालेलं आहे, कुठलं काढायचं ते बघा. हे आणि हे दोन रेकॉर्ड झाले, ते कुठलं काढायचं ते बघा. दुरुपयोग होणे एवढी काळजी घ्या.
तुम्हाला मतदारसंघ संघ बांधण्याची गरजच नाही ना.
Maharashtra is all mine.
आज छत्रपती संभाजी महाराज नगर या जिल्ह्यामध्ये पूजा पवार आत्महत्या प्रकरण फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी परिवाराला मोठी हानी झालेली आहे. आज प्रत्यक्षात त्या गावाला जाऊन त्याच्या आईवडिलांशी चर्चा केल्यानंतर गेले एक वर्ष झालं त्या मुलीवरती सातत्याने लग्नाची मागणी, वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार करण्याचं प्रकरण आज माझ्या लक्षात आलेले आहे. या विषयावरती तिच्या आईवडिलांनी त्या मुलाच्या आईवडिलांना जाऊन हे पूर्णपणे सांगितलं होतं, परंतु त्या मुलांनी त्या ठिकाणी आवर घातला नाही आणि त्याच्या जाचक त्रासामुळे त्या मुलीला आपला प्राण गमवावा लागला. आम्ही पोलीस कमिशनरना भेटून त्यांना विनंती केली की आपण या विषयावरती तातडीनं त्या ठिकाणी एक पोलीस चौकी त्या ठिकाणी निर्माण करण्यात यावी. त्या गावामध्ये मोठ्या संख्येने त्या ठिकाणी अजून अशा प्रकारच्या अडचणी झालेल्या आहेत, त्याचेही वेगळ्या पद्धतीने तपास करण्यात यावा आणि त्या मुलीला न्याय मिळावा एवढी विनंती करण्यात आली. दुसरा विषय होता की Maharashtra मध्ये एक लाख मराठा उद्योजक करण्यास अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला यश आलेलं आहे. साडेआठ हजार कोटीचं कर्ज वाटप या एक लाख मराठा तरुणांना मिळालेलं आहे. त्याचबरोबर साडेआठशे कोटीचं व्याज परतावा आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये दहा हजार मराठा उद्योजक त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत आणि लवकरच आम्ही प्रत्येक तालुक्यातला एक स्वाभिमानी तरुण ज्यांनी या योजनेचा लाभ घेऊन आपला व्यवसाय चांगल्या पद्धतीने निर्माण केलेला आहे अशा प्रकारचा गुणगौरव आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. अशा दोन विषयावरती आज ही पत्रकार परिषद होती.